त्याला नाही तुमचा मोबाईल भिजेल ना.
आज पुन्हा रविवारचं चिकन उरलंय, ते आम्ही कुत्र्यासाठी आणलंय खाली. बघू आता कुठं पावसात लपले आहेत ते त्यांच्यासाठी. तसा आवाज दिला एक आम्ही तर ते लगेच येणार. एवढे ते आमच्या सध्या आवाज ओळखतात असं आहे. बघूया आता बोलून येत आहेत काय कुत्रे. पाऊस पण आलाय जोरात. कुठे जर बसले असतील लपून तर ते नक्की येतील. कुठे गेले? पुढे असते
काय माहिती,
इकडे पाठीमागे लपले असते कुठे
कुठं तरी बसायला भेटतं तिथे बसतात. तिथे कसं कोण नाही आहे ना अजून जास्त रहदारी नाही आहे. इकडे तिथेच असतात खाली,
कुठे.
इथे खाली असतात. आता ते मोठे झालेत ना, आता इकडे राहत नाही, ते कुत्र्यांमध्ये जातात.
हम्म नाही इकडे.
मध्ये
आणि हे बघा परत धावत येतात बघा, आवाज दिला दिला.
कसं घालू त्यांना खाली होतील ग जरा. हे पकडा असं, गाडी येते ना. रुको रुको इधर आओ.
बघा अशा मुक्या प्राण्यांना जेवण द्यायचं असं तुम्ही उरलं की तुमचं उगाच फेकून द्यायचं नाही किंवा कचरा टाकायचा नाही.
या इकडे ये लवकर.
तू साईडला होती तो मोबाईल बघा.